तरुणाईमध्ये असणाऱ्या गुणांना वाव मिळावा, त्यांना आकार मिळावा यासाठी एक स्वतंत्र दालन निर्माण केलं जाईल. मिरज इथल्या जिल्हा क्रीडा केंद्रात अत्याधुनिक उपकरणं आणली जातील. कबड्डी, खो खो, कुस्ती या खेळांसाठी जास्तीत जास्त सुविधा निर्माण केल्या जातील. तसंच सांगली इथल्या सर्वच क्रीडांगणांवर अत्याधुनिक सेवा सुविधा उभारल्या जातील, अशी ग्वाही सांगली विधानसभा क्षेत्राच्या महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी दिली आहे. सांगलीतील क्रीडा संघटना आणि क्रीडा मंडळांच्या वतीनं जयश्री पाटील यांच्या प्रचारात खेळाडूंनी रॅली काढून त्यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेते राजू भावसार, छत्रपती पुरस्कार विजेते गणेश शेट्टी, स्थानिक खेळाडू अशोक घाटगे, ॲथलेटिक्स संजय पाटील, नितीन पाटील, जहांगीर तांबोळी, प्राध्यापक देवानंद जमगे यासह आदी मान्यवर उपस्थित होते. सांगलीच्या क्रीडा नगरीत स्वर्गीय मदन पाटील यांचं मोठं योगदान आहे. कुस्ती, कबड्डी, क्रिकेट, बॅडमिंटन, मैदानी खेळ अशा विविध खेळाडूंनी या शहराचे आणि जिल्ह्याचे नाव देशभर प्रसिद्ध केलं आहे. अनेक मोठमोठे खेळाडू या क्रीडांगणावर घडलेत. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक खेळाडू या मातीत घडतील, त्यांना आकार देण्याचं काम या क्रीडांगणांवर होईल. त्यामुळं भविष्यात सर्व सोयी सुविधांनी युक्त असं भव्य क्रीडांगण उभारण्याचं जयश्री पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे.